जय महाराष्ट्र. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. खरं तर या अधिवेशनामध्ये शेतकरी समस्या, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव, शेतकरी कर्जमाफी, महिला सुरक्षा, लाडक्या बहिणी, शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या समस्या, नोकरी, हंडाभर पाण्यासाठी मैलोनमैल फिरणाऱ्या लहान मुलांसह वृद्धांच्या समस्या, या अशा एक ना अनेक समस्या होत्या ज्या सभागृहामध्ये चर्चेला जाऊ शकत होत्या. परंतु महाराष्ट्राचं दुर्भाग्य, यापैकी कुठलाही विषय चर्चेला गेला नाही. चर्चेला गेला तो औरंगजेबाची कबर, नागपूर प्रकरण, दिशा सालियन, कामरा, याच्यासोबत सोबत श्रीखंडी, अजून काय मिस्टर बीन, अशा एक ना अनेक विषयांवरतून चर्चा झाल्या. पण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमधून जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेले आहेत की जे आपल्या समस्या सभागृहामध्ये मांडतील, त्या प्रत्येकाने आज आपल्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांचा विश्वासघात केलेला आहे. शेतकऱ्यांच्या, सामान्य लोकांच्या, महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या कुठल्याही समस्या त्याच्यावरती कुठलीही चर्चा या सभागृहामध्ये झाली नाही. मतदारांनो, बघा, स्वतःच तुम्ही स्वतःच्या पायावरती दगड मारून घेतलेला आहात. असो, माझं खरं बोलणं खूप खटकतं. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.